तारा चमकला जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला, सिंह जन्मला. नमस्कार मित्रांनो, माझे नाव स्वरांजली. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी पोवाडा सादर करीत आहे. ते तुम्ही शांत चित्ते ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम. बल बल फुटला घाम, याला कोण घालिले सेने, दरबारी फुसते वेगामे. बडी बेगम म्हणजे अली आदिल शाहची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिथं जागत जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकत चिडून. कौतिक झाले दरबाराचे, खान निघाला मोठ्या गुरबीते. त्याचं घोड दड पायतड, फौज फाटलई बक्कळ, अंगी दहा हातीचं बळ, पाहणारा कापच. वाटेत भेटेल त्याला चिडीत. ठेचीत खानाची सेना निघाली, गाव लुटली, देवाळ उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवा वाहून नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा झाला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा झाला. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि त्याचं नाही जाणीव शक्तीची, आणि त्याचं नाही जाणीव शक्तीची, आणि करील काही कल्पना युक्तीची, हा जी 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 जी, आणि करील काही कल्पना युक्तीची, हा जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी राजाने एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गई जी जी आ जी आ जी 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 आ जी आ जी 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 जी. खानाला राजाला आलिंगन दिला आणि दगा केला. खानाचा अभिमान मानाला, खान दाबी मान मानाला, कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होते अंगाला, चिलखत होते अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये बी ढकलला, पोटामध्ये बी ढकलला. वाघनखाचा वारा केला, वाघनखाचा वारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. तडा गेला खानाचा कोतळा, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. घोषणा इतकी जोरात झाली पाहिजे की आवाज रायगडाच्या पायथ्याशी गुंजला पाहिजे, पायथ्याशी गुंजला पाहिजे. बोला जय भवानी, जय भवानी, धन्यवाद.